dombivli MIDC मध्ये भीषण स्फोट झालेले आहेत. MIDC मधल्या फेज 2 मधल्या एका कंपनीमध्ये हा भीषण स्फोट झाला आहे आणि या स्फोटात कंपनीतल्या 7 जणांचा मृत्यू झाला असून 25 ते 30 जण जखमी झाल्याची माहिती आहे. MIDC मधल्या अमुदान केमिकल कंपनीमध्ये बॉयलर फुटल्यामुळे हा स्फोट झाल्याची माहिती आहे. या स्फोटानंतर आजूबाजूच्या अनेक इमारतींनाही हादरे बसलेले आहेत. अनेक दुकानांसह इमारतींच्या काचा फुटलेल्या आहेत. हे ड्रोन दृश्य आहेत ज्या ठिकाणी ही आग लागली. एका कंपनीमध्ये स्फोट झाला, ती आग लागली आणि त्यानंतर बाजूच्या कंपन्यांमध्ये ती आग पसरत गेली. ही आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अग्निशमन दलाकडून सुरू आहेत. निकेश शार्दूल आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देत आहेत. निकेश, दुपारपासून या सगळ्या घडामोडींवर तू लक्ष ठेवून आहेस. सध्याची काय परिस्थिती, आग नियंत्रणात येते का?
नम्रता, खरं तर दुपारी 1:30च्या सुमारास या कंपनीमध्ये ब्लास्ट झाला होता आणि तेव्हापासून अजून देखील आग जी आहे ती कमी होताना पाहायला मिळत नाहीये. आगीचे आणि धुराचे लोळ जे आहेत ते 3 ते 4 किलोमीटर असे पूर्ण डोंबिवली परिसरामध्ये जे आहेत ते पसरलेले असेल. ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई, अंबरनाथ, बदलापूर इतर महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे जवान जे आहेत ते या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
हम्म हम्म
कमीत कमी 20 ते 25 अग्निशमन दलाच्या गाड्या, फायर टँकर जे, वॉटर टँकर जे आहेत ते आगी विझवण्याचा प्रयत्न जो आहे तो करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म
सध्या तरी कुलिंगचं काम जे आहे ते सुरू आहे. मात्र ज्या कंपनीमध्ये आग लागलेली आहे त्या कंपनीमध्ये अजून देखील आग जी आहे ती त्याच प्रकारे सुरू आहे.
बर
आतापर्यंत या संपूर्ण घटनेमध्ये 7 जणांचा मृत्यू जो आहे तो झालेला आहे. त्यांचे शव जे आहे काढण्यात यश आलेलं आहे. तर अनेक जण जे आहेत ते जखमी आहेत आणि त्यांच्यावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे आसपासच्या ज्या 5 ते 6 लागून ज्या कंपन्या होत्या त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हम्म
आसपासच्या परिसरामधली जी लोकवस्ती आहे, अनेकांच्या घरांचे पत्रे जे आहेत ते उडलेले आहेत, इमारतींच्या काचा ज्या आहेत त्या फुटलेल्या आहेत.
हम्म
या घटनेची तीव्रता एवढी होती की आसपासचा संपूर्ण परिसर जो आहे तो या ब्लास्टमुळे जो आहे तो हादरलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
हम्म होय.
अजून देखील धगधगती आग जी आहे ती अशा प्रकारे सुरूच आहे. आतमध्ये कुलिंगचं काम जे आहे ते अजून देखील सुरू झालेलं नाहीये, कारण आसपासच्या परिसरात जो कंपनीचा जो एंट्री गेट आहे तिथली आग जी आहे ती विझवण्यात यश आलेलं आहे. मात्र जिथे स्फोट झालेला आहे त्या ठिकाणी अजूनपर्यंत फायर यंत्रणा जी आहे ती पोचू शकत नाहीये. त्यामुळे मोठी अडथळे जे आहेत ते या ठिकाणी होत आहेत.
बर
त्यामुळे ती आग जी आहे ती अजूनच भडकत चाललेली आहे.
हम्म
त्यामुळे तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न जे आहे ते अग्निशमन दलाचे जवान जे आहेत अद्याप देखील करताना पाहायला मिळत आहेत.
बर
NDRF ची टीम असेल, TDRF ची टीम जी असेल ती घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि लवकरात लवकर ही आग कशी विझवता येईल याचे प्रयत्न जे आहेत ते सध्या तरी आता करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म होय. निकेश, जसं तुम्ही सांगितलात की 7 जणांचा मृत्यू झालाय, 25 ते 30 जण जखमी आहेत.
नम्रता,
आतमध्ये आणखीन कोणी अडकून राहिलंय का, की सगळ्यांना रेस्क्यू करण्यात आलंय?
नाही नम्रता, खरं तर ज्या कंपनीमध्ये आग लागलेली आहे आणि त्याच्या आसपासच्या ज्या 5 ते 6 कंपन्या आहेत, ज्या वेळेला हा ब्लास्ट झाला त्याच वेळेला कंपनीतले कामगार जे आहेत ते इथं तिथं पळायला लागले. काही कामगार अडकले, मात्र कंपनीचे जे मालक आहेत त्यांच्याकडनं अजून अधिकृत कुठल्या कंपनीत किती कामगार काम करत होते, किती कामगार बाहेर निघाले आणि किती कामगार आत अडकलेले आहेत अशी कुठलीच माहिती अग्निशमन दलाला किंवा प्रशासनाला दिलेली नाहीये. त्यामुळे आतापर्यंत जर आपण पाहिलं तर या संपूर्ण घटनेतनं 7 मृतदेह जे आहेत ते अग्निशमन दलाच्या जवानांनी NDRF आणि TDRFच्या टीमनी काढलेले. त्यामुळे अनेक कामगार अजून देखील या कंपनीमध्ये अडकल्याची शक्यता वर्तवली जाते.
बर.
आतापर्यंत आगीचे लोळ जे आहेत ते कंपनीमध्ये पाहायला मिळत आहेत. जशी जशी आग शांत होते, कमी होते, तसं तसं हे सर्व जवान जे आहेत कंपनीच्या आतमध्ये शिरण्याचा प्रयत्न करतायत. जी काही माहिती कंपनी मालकांकडनं किंवा कंपनी प्रशासनाकडनं मिळते त्याच माहितीच्या आधारावर हे सर्व प्रशासकीय अधिकारी किंवा अग्निशमन दलाचे हे सर्व जवान जे आहेत काम करताना सध्या तरी पाहायला मिळत आहेत.
निकेश, तुम्ही सांगितलं की प्रवेशद्वाराजवळची आग विझवण्यात यश आलंय, मात्र जिथे हा स्फोट झाला, बॉयलरचा स्फोट झाला, तिथली आग विझू शकलेली नाहीये.
नम्रता,
असं कोणतं केमिकल त्या ठिकाणी होतं की ही आग एवढी भडकलेली आहे, एवढे स्फोट झाले?
नक्कीच नम्रता, जी ही कंपनी आहे त्या कंपनीचा जो पुढचा भाग जो आहे तो पूर्णपणे शांत करण्यात आलेला आहे. तिथली आग जी आहे ती विझवण्यात अग्निशमन दलाला यश आलेलं आहे. मात्र ज्या बॉयलरचा स्फोट झाला तो मध्यभागी झालेला आहे आणि या स्फोटमुळे संपूर्ण परिसरामध्ये आगीचे लोळ जे आहेत ते पसरलेले आहेत. आणि ज्या कंपनीत आग लागलेली आहे त्या ठिकाणी केमिकलचे मोठमोठे ड्रम ठेवलेले होते, केमिकलचा मोठा साठा जो आहे तो या कंपनीमध्ये ठेवलेला आहे. त्यामुळे आता तरी आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे कुठलं केमिकल ठेवण्यात आलेलं होतं, ते केमिकल कशासाठी वापरण्यात येत होतं किंवा फायर ऑडिट केलं गेलं होतं की नाही ह्याची सर्व चौकशी आहे ती पुढे जाऊन होणारच आहे. मात्र सध्या तरी आता किती कामगार अडकलेले आहेत, किती कामगारांना वाचू शकतो याचा तरी प्रयत्न जे आहेत ते प्रशासनाकडनं केलं जात आहे किंवा आग ही कधीपर्यंत विझते याचे प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत.
हो.
आतापर्यंत 30 ते 35 जण जी काही जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती आसपासच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर आसपासचा जर परिसर पाहिला तर तो स्फोट एवढा मोठा होता, त्याचा आवाज एवढा तीव्र होता की आसपासचा संपूर्ण परिसर हादरलेला आहे.
हां, होय.
अनेकांचे पत्रे उडालेले आहेत, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, इमारतीच्या काचा फुटलेल्या आहेत. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हा संपूर्ण परिसर जो आहे तो सध्या तरी रिकामा केलेला आहे. आसपासच्या ज्या काही गाड्या होत्या, ज्या कंपनीतलं जे काही साहित्य होतं ज्यांनी स्फोट होऊ शकतो ते साहित्य जे आहे इतर ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. मात्र ज्या कंपनीमध्ये स्फोट झालेला आहे त्याच्यामध्ये अजून देखील छोटे मोठे स्फोट जे आहेत ते होताना पाहायला मिळत आहेत. मधून मधून आवाज जे आहेत ते होताना पाहायला मिळत आहेत, कारण आतमध्ये केमिकल जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे कुठेतरी आग विझवण्यामध्ये मोठा अडथळा येताना सध्या तरी पाहायला मिळतोय. नम्रता.
निकेश, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.